दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik road jail road परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजीनगर येथील लालचंद सोसायटीत दीड वर्षीय चिमुकल्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नारायण बापूनगर येथील लालचंद सोसायटीचे नवीन बांधकाम मागील दोन वर्षांपासून सुरू आहे. याच बांधकाम साईटवर शनिवारी सुनील कनोजिया आणि पत्नी जेवण करून बाजूलाच काम करत असताना मुलगा हा खेळताना पाण्याने भरलेल्या खड्ड्यात जाऊन पडला. काही वेळानंतर मुलगा दिसत नसल्याने आई वडिलांनी आणि बाकी कामगारांनी इमारतीच्या आवारात मुलाला शोधण्याचा प्रयत्न करत असताना अचानक पाण्याने भरलेल्या खड्ड्याकडे बघून संशय आल्याने कामगारांनी पाण्यात बांबू टाकून हलवून बघताच दीड वर्षीय चिमुकल्याचा मृतदेह दिसून आला. तात्काळ मुलाच्या वडिलांनी व साईटवर असलेल्या कामगारांनी Nashik रोडच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नवीन बिटको रुग्णालयात मुलाला घेऊन गेले असता डॉक्टरांनी मुलाला तपासून मृत घोषित केले. याबाबत उपनगर police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून Nashik जिल्हा रुग्णालयात चिमुकल्याला पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला आहे. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road.